या ही सर तुमची संस्था, हां, Timiratuni Tejakade या संस्थेमार्फत सन्माननीय सत्यवानजी रेडकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
संस्था पण.
त्याचबरोबर या ग्रामपंचायतीच्या सरपंच महोदय, उपसरपंच, सर्व सदस्य, माझे सहकारी, त्याचबरोबर या कार्यक्रमाचे निवेदन करणारे आमचे सर, उपस्थित सर्व पालकवर्ग, विद्यार्थी मित्र, प्रथमतः या ठिकाणी या ग्रामपंचायतीनं एवढा मोठा विचार केला आणि मला वाटतं प्रथमच ग्रामपंचायतीमार्फत अशा पद्धतीचा मार्गदर्शनाचा कार्यक्रम प्रथमच आयोजित केलेला आहे.
पहिला कार्यक्रम.
तालुक्यातलं पहि तालुक्यातलं पहिला.
त्याबद्दल तालुक्यात हा तालुक्यातच पहिला आहे. तर प्रथमतः या ग्रामपंचायतीसाठी सर्वांनी आपण टाळ्या वाजवूया. कारण व्हॉट्सअपच्या माध्यमातून माझ्या मुंबईच्या काही मित्रांनी पाठवलं होतं की आदर्श घ्या ग्रामपंचायतीचा, की त्यांनी अशा पद्धतीचे कार्यक्रम आयोजित केले.
बरोबर आहे.
दुसरं सर, तुमचं खास या ठिकाणी म्हणजे मी अभिनंदन करतो, मी आदर व्यक्त करतो तुमच्याबद्दल की मी कित्येक वर्ष म्हणजे साधारणतः एक पंधरा वर्ष तरी स्कॉलरशिपला शिकवतो, सातवी आणि आठवी स्कॉलरशिपला.
ओके.
त्यातले काही विद्यार्थी या ठिकाणी मेरिटमध्ये आलेले आहेत. बरे, ही आमचे विद्यार्थी आहेत, डोरंबे हायस्कूलचे आहेत, ते आमचे विद्यार्थी आहेत. आम्ही तीन शिक्षक या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर थोडा वेळ बसायचं आणि जायचं अशा उद्देशानं आम्ही आलो होतो, कारण अंदाज घ्यायचा. पण इथं बसल्याच्या नंतर आम्ही खरोखर काहीतरी घेतोय आणि आम्हाला जे माहीतच नव्हतं खरोखर. आम्ही या मुलांना काय सांगतोय की एम पी एस सी आणि यू पी एस सीची परीक्षा द्यायची आहे, तुम्हाला कलेक्टर व्हायचं आहे, तुम्हाला I P S officer व्हायचं आहे किंवा सो अँड सो अशा पद्धतीचं जे आम्हाला नावं माहिती आहेत तेवढी सांगत होतो. इवन आम्ही सुद्धा ज्यावेळेला मी नोकरीला लागलो तोपर्यंत तहसीलदार साधे कसे होतात हेही मला माहीत नव्हतं. मी इथल्या शेजारच्या गावचा तामाने म्हणून इथंच लागून गाव आहे, त्या गावातलाच आहे. तुम्ही जी सर माहिती दिलेली आहे ती अतिशय आमच्यासाठी उपयुक्त आहेच, पण ही माहिती आम्हाला आमच्या शाळेत साधारणतः नऊशे विद्यार्थी आहेत, नऊशे विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करतो.
नक्कीच, नक्कीच.
आणि तुम्ही हे जे काम करताय, ज्या परिस्थितीत तुम्ही वरती आलात आणि पैसा कमवणं तर अत्यंत सोपी गोष्ट आहे. तुम्ही खरं तर आता मला वाटतं मी खाली बघत होतो गाडी एखादी आहे का फोर व्हीलर, तर गाडी नव्हती. अरे म्हटलं पाहुणे आलेत की नाही, असं जनरली बाबा एखादा लेक्चर येणार, गाडी, आणखी मग आणखी दहा पंधरा लोकं त्यांच्याबरोबर, अशी संकल्पना असते. पण ती संकल्पना मोडीत काढून या कोकणाचा विकास करण्यासाठी, या कोकणातील सर्वसामान्यांच्या मुलांना एक चांगल्या पदावरती जाण्यासाठी तुम्ही हा जो ध्यास घेतलेला आहात तो नक्कीच यशस्वी होईल. आणि या संगमेश्वर तालुक्यातला सुद्धा किंवा या दोन शाळातले जे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत त्यापैकी सुद्धा कोणीतरी एका चांगल्या मोठ्या पदावरती जाईल आणि एखादं पद मिळाल्याच्या नंतर मी या मुलांना नेहमी सांगतो, I A S officer किंवा कलेक्टर म्हणजे काय असतो पूर्ण जिल्ह्याची त्याच्याकडे जबाबदारी असते आणि या ठिकाणी समजा कलेक्टर आले असते तर इथली परिस्थिती काय झाली असती, म्हणजे किती गाड्या लागल्या असत्या, किती अधिकारी या ठिकाणी आले असते, ते ते पद मिळाल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. आणि आमची खरोखर अशी अपेक्षा आहे की या लेक्चरच्या माध्यमातून या मुलांपैकी किंवा तुमच्या संपर्कात असलेले जे विद्यार्थी आहेत त्यापैकी एक तरी लाल दिव्याच्या गाडीतून या ठिकाणी येईल अशी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. सर, तुमच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो आणि आमच्याकडून जे काही मदत हवी असेल किंवा जे काही सहकार्य हवं असेल ते करू. त्याचबरोबर या ठिकाणचे जे उपसरपंच आहेत ते आमच्या संस्थेचे संचालक आहेत, तर त्यांच्यामार्फत आमच्या शाळेमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा सर एखादा कार्यक्रम एकत्र विद्यार्थी मिळतील, पाच सातशे विद्यार्थी एकत्र मिळतील आणि सगळ्या विद्यार्थ्यांना तुमचं सुंदर असं मार्गदर्शन आम्हाला मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
अच्छा. करूया करूया.
आणि नक्कीच असा कार्यक्रम आयोजित करण्याचा आपण प्रयत्न करूया आणि नक्कीच तुम्ही याल. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करण्याचा आम्हाला आणि पुन्हा एकदा तुम्हाला ऐकण्याची संधी मिळेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद सर.